ये.
ते आता बरं live दिसतं का? live live लाईव्हच्या सेशनवर क्लिक कर.
अंडा कसं पडायला रे? नाही, उद्या पण
कशावर?
उद्या पडायला का?
पडाले पडत, कॅच करते तिच्या. नेट गंड आलंय का? इथं गिर क्लिक कर की live आहे की. नेट बघू कोणतं चांगलं आहे. आताच आहे का?
आवाज म्यूट करा, आवाज म्यूट केला सर.
नमस्कार मित्रांनो, पुढं. नमस्कार गावकरी, आपण थेट शेतातून live केलेला आहे आज आणि तुम्ही बघू शकताय इकडं मुर्रा जातीच्या म्हशी आहेत वेगवेगळ्या. तुम्ही जर gaonkari community नवीन असाल तर subscribe करा. हो का, हे सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. तिकडे ही आपली पंढरपुरी आहे गावरान. आणि तुमच्या घरी दूध कसं येतंय हे सगळं तुम्ही इथं प्रोसेस पाहू शकताय. इथं दूध काढायचं चालू आहे. मामा हाय करो इनको. कितना दूध देती है भैंस?
अभी जूना हो गया, 4 लीटर टाइम की देता है, ऐसे 14 लीटर था दोनों टाइम का, साथ साथ।
दोनों टाइम का. तर असं आहे की मुर्रा जातीची म्हैस जास्त दूध देते, तर दोन टायमाचं 14 लिटर असं होतं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर इकडं वासरं पाहू शकताय तुम्ही, इकडं म्हैस आहे आणि अहो का इकडं म्हशीचे मालक आहेत, नमस्कार करत आहेत.
कोना वाली गोरी भैंस दिखाओ एक नंबर से, उधर से 3 नंबर 1 नंबर
3 नंबर ओके. बघा इकडे म्हशी बघू शकताय तुम्ही. तुम्ही gaonkari community वर नवीन असाल तर subscribe करा. हो काही म्हैस बघू शकताय कशी आहे एकदम. या म्हशीचा 9वा महिना चालू आहे.
जानने को आया।
त्याच्यानंतर इकडे पण बघू शकता हे खाली बसलेली म्हैस. तर अशा प्रकारे हे 15 म्हशींचा गोठा आहे आणि आपल्या gaonkari कम्युनिटीवर आपण ग्रामविकासाची माहिती देतोय. त्याच्यामध्ये शेतीसाठी माहिती, टेक्नॉलॉजी आणि आपल्यासारखे जे तरुण आहेत त्यांच्यासाठी आपण टेक्नॉलॉजीची माहिती देतोय.
<clears throat> तर या गोट्याची खासियत म्हणजे बंदिस्त इथं म्हैस पालन आहे आणि ह्याच्यामध्ये जागेवर ह्यांना खायला इथं चारा भेटतो, ह्याच्यामध्ये पाणी पण ह्याच्यामध्येच मिक्स करून भेटतं. त्याच्यानंतर दूध ज्यावेळेस काढलं जातं त्याच्या वेळेस इथं काय केलं जातं, मोजलं जातं ह्याच्यामध्ये. ओके, इकडे बघू शकताय की म्हशीला जे खुराक लागत आहे ते पण इथं खुराक वगैरे ठेवलेला आहे, ह्याच्यामध्ये मिक्सअप केलं जातं. इकडे सांग. ओके, तर आता <clears throat> जास्त म्हशीनं दूध दिलं पाहिजे म्हणून काय काय करायला पाहिजे ते आपण इथं बघू शकताय, काय काय इथं ह्याच्यात मिक्स केलेलं आहे,
बारली. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्यामध्ये बार्ले आहे, त्यानंतर सरकी पेंड आणि पावडरमध्ये कॅल्शियम आहे. अशा प्रकारे मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून वैरणीवरती मका चुनी आहे, सगळं मिक्स करून ते आपण म्हशीच्या वैरणीवर टाकतो.
मक्का चुन्नी, मक्का चुन्नी हरभरा
मिक्स केलेलं आहे.
हां,
तर आपल्याला वाटतं की म्हशीनं जास्त दूध दिलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपल्याला एवढा खुराक मिक्स करून दिला पाहिजे. बार्ले वगैरे ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये कॅल्शियम वगैरे सगळं मिक्स केलं पाहिजे आणि दिवसातून 2 टाइम हे दिलं पाहिजे. असं नाही की तीनदा चारदा दिलं म्हणजे जास्त दूध देणार, असं काय नाही. तर इकडे बघू शकताय की खुराक दिल्यानंतर बघा म्हशीची तब्येत कशी आहे इथं, एकदम टकाटक. ओके, गावकरी कम्युनिटीवर तुम्ही नवीन असाल तर subscribe करा. आणि हे जे दूध व्यवसायिक आहे ते दररोज म्हशीची काळजी घेतात. काय काय करतात तुम्ही थोडी माहिती सांगा. <clears throat> त्या म्हशीला कितवा महिना आहे? ओके
ही म्हैस 8 महिन्याची आहे गाभण.
ओके, 8 महिन्याची
8 महिन्याची गाभण आहे. सध्या तरी एक टाइम 2 लिटर दूध देते अभी तक.
2
2 लिटर दूध द्यायला आता.
और जानी पड़ेगा 8 लीटर टाइम
सध्या,
हां, आणि म्हैस येल्यानंतर म्हणजे जास्त कमीत कमी 7-8 लिटर दूध देईल.
का
हे पण 7-8 महिन्याची गाभण आहे.
टाइम के।
8 महिन्याची गाभण आहे.
हां, हे 8 महिन्याची गाभण आहे, हे 8 महिन्याची गाभण आहे. आणि हे हिला 9वा महिना लागेल पुढच्या 7 तारखेला, पुढच्या महिन्यात.
आणि सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत खास.
सगळ्या मुर्रा जातीच्या म्हशी आहेत हे सगळ्या.
बरोबर. कितना दूध निकाला?
अभी 4 लीटर निकाला ना उस भैंस के नीचे की।
हाँ, 4 लीटर का. सबसे ज्यादा कौन सी भैंस दूध देती है यहाँ पे?
सबसे ज्यादा भैंस देती थे वो 2 नंबर पे।
कहाँ पे? 2 नंबर पे. ओके, ये कितना देती है दूध ये
8 लीटर टाइम की, 8 लीटर,
एक टाइम का? 16 लिटर 2 टाइमाचं.
हाँ 2 टाइम का 16 लीटर।
ओके, तर बघा स्वच्छता पण इथं कसं ठेवते, शेण वगैरे लगेच काढते, असं त्याला हे करत नाहीत. <clears throat> हे बघू शकताय.
आवाज येत नाही म्हण.
गावाचा ऍड्रेस सांग बाई एकदा.
तर मी हा काय थेट live करतो हे लातूरमधून. तुम्हाला आवाज येतोय का आता? गावकरी कम्युनिटीवर तुम्ही नवीन असाल तर subscribe करा.
Summer dairy farm
समर डेअरी फार्मवर आलेला आहे मी, Nagthana, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
proprietor
आणि इकडे हे माकणी पाटील मालक आहेत या डेअरीचे.
नमस्कार, मी राम गोविंदराव माकणे, समर डेअरी फार्मचे सर्वप्रथम मालक.
सर्वे सर्व. ओके. तर तुम्ही लातूर जिल्ह्यामधून असाल आणि तुम्हाला जर दुग्ध व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही इथं येऊन भेट देऊ शकताय. आणि तुम्हाला बाकी पण काय माहिती पाहिजे असेल तर गावकरी कम्युनिटीला subscribe करा आणि तुम्ही संपर्क करू शकताय. मेन म्हणजे इथं बाजूलाच हे जे हिरवा पडदा दिसतंय त्याच्या बाजूला आहे विहीर पाण्यासाठी आणि इकडं कुट्टी मशीन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तिथून चारा वगैरे तयार केला जातोय, ऊसाचे कांडरं वगैरे आहेत, बाकी घास गवत वगैरे असं विविध प्रकारचा इथं चारा आहे. आणि खास करून जेव्हा आपण दुग्ध व्यवसाय करता, म्हशीचं नॉलेज बिहारी लोकांना आहे, तर त्यांच्यासाठी इकडं राहण्यासाठी रूम आहे, ते म्हशीची वगैरे काळजी घेत आहे. आणि इकडं बघू शकताय हेच ते मामा आहेत की जे दूध वगैरे काढतात आणि सगळे म्हशीची काळजी घेतात.
हे इथं आता हे कुठे सांग जरा.
आता या जनावरांसाठी चारा कसा तयार होतो, कुट्टी वगैरे कशी केली जाते, आपण थेट live बघूया. इकडे सगळा चारा आणून टाकलेला आहे, त्याचं मिक्स कसं केलं जातं. ओके, हे झालं आपल्या शेतातला. आणि जे बाहेरून आपण आणतो पेंड वगैरे अशा सगळ्या गोष्टी, ओके, ते सगळं आपण इथं मिक्स करतोय. आणि सगळ्यात म्हणजे आपण साफसफाई ठेवली पाहिजे. इथं तुम्ही बघू शकताय ते लगेच शेण वगैरे काढणं सगळ्या गोष्टी इथं केलं जातं. ओके, तर इथं जवळपास सगळ्या हे 15 मुरा म्हशी आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या 2 गावरान आहेत म्हशी. आणि आपल्याकडे जे आपण हल्ल्या म्हणतोय नर, ते पण इकडे आणि एक ठेवलेलं आहे की घरच्या घरीच जे पण आहे पुढे प्रजनन वाढवण्यासाठी ह्या गोष्टी होतात. तसंच बाहेरचे लोक पण इथं येतात क्रॉस ब्रीडिंग करण्यासाठी. हे मुर्रा जातीचा बघू शकताय तुम्ही.
500 रुपये द्या म्हणून.
आणि 500 रुपये हे त्याला चार्ज येतात क्रॉस ब्रीडिंगसाठी. आणि इकडे पिलं वगैरे तुम्ही बघू शकताय. असा हा एकदम मोठा गोटा, अर्धा पाऊण एकरचा. तर आपण एकदा हे बाहेरून गोटा बघू. आता ही बाहेरून गोटा बघू की एक्झॅक्ट ही गोटा कसा बांधलेला आहे आणि आपण मधल्या सगळ्या गोष्टी बघितल्यात. तर जसं